लोकसभा निवडणूक जवळ येताच राजकीय वातावरण देखील तापायला सुरुवात झाली आहे. यातच मेहकर तालुक्यातील एका गावात आयोजित कार्यक्रमात बोलताना आमदार संजय रायमुलकर यांच्या जिभेवरील ताबा सुटल्याचं दिसून आलं. आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना चक्क धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. तर रविकांत तुपकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्यावरही आमदार रायमुलकरांनी वादग्रस्त टिप्पणी केली.
परंतु काही आता मतदारसंघामध्ये दिलीप बापूंनी सांगितल्याप्रमाणे काही छत्र्या आता आपल्या जिल्ह्यामध्ये उगायला सुरुवात झाली आहे. कुठेतरी कार्यक्रम घ्यायचा, कुठेतरी शासनाची मदत येताना पाहायची आणि आंदोलन करायची, यांचे धंदे काही लोकांनी या ठिकाणी सुरू केले. परंतु बाबा शरद जोशी गेला, नंतर तो आपला राजू शेट्टी गेला, तोही खासदार होता आणि यांनी या शेतकरी संघटनेच्या कुठला याचा पक्ष स्वाभिमानी, लाज वाटा पाहिजे स्वाभिमानी म्हणताना. त्याला निवड आपल्या लोकांच्या भरोश्यावर तुझी दुकानदारी चालवतो. कुठे गेलता तुझा स्वाभिमानी पक्ष? ज्यावेळेस चिखली येथे गारे नावाच्या कुटुंबानं, व्यापाऱ्यानं आमच्या शेतकऱ्याचा दिवाळा काढला, त्यांनी शेतकऱ्याला लुटलं, त्यांचा माल जास्त भावानं घेतला आणि दिवाळ काढलं. तुझ्या बायकोने त्या वकील पत्रावरती कशी सही केली त्याची लाज वाटत आहे. राजकीय स्वरूपाचे आरोप करा, जे काय आम्ही तुम्ही काय करणार आहे ते सांगा, पण खालच्या पातळीवरती येऊन जर मतदारसंघामध्ये आरोप करताल, स्टेजवर जाऊन तुझ्या कानपट्टीचा मात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आव्हान मी त्यांना आपल्या सभेच्या माध्यमातून.